बापरे, इकडं त्या पाण्यात मासे पण आहेत, खेकडे पण आहेत, सगळं काय आहे याच्यात. तुम्हाला नसतील दिसत पण मला दिसते. आहा हा, तर हे बघा आता वाहतंय. आहा हा हा हा, झापक झुपक पाणी वाहतंय, झापक पाणी वाहतंय, झापक झुपक पाणी वाहतंय, झापक झुपक पाणी वाहतंय, झापक झुपक आणि पाणी येतंय झुपुक झुपुक. आपलं रान इकून दाखवणार आहे इकडं. हॅलो गाईज, तर नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज मी कामावरून घेतलेली सुट्टी आणि आज म्हणलं आता रानात जाताना एक व्हिडिओ बनवावा, मस्त एक ब्लॉग बनवावा, <clears throat> एक व्हिडिओ बनवावा साधारण, जो की आपल्याला आवडेल आणि मला पण बनवायला सोपा जाईल. हे मी आता चालू आहे रानात आणि हे बघत असाल इतकं गवत उंच वाढलेलं आहे. हे बघा इतकं वाढलेलं आहे की कमराला लागतंय. हे बघा इथून इतकं वाढलं आहे, छातीला असं लागतंय. भरपूर गवत वाढलं आहे मित्रांनो. लय पाऊस झाला आहे आमच्याकडं. आता 2 दिवस झालं उघडला आहे, काल आणि आज, म्हणजे आज 10 तारीख आहे, 10 सप्टेंबर 2024, आज मंगळवार आहे. तर आज मित्रांनो पाऊस आलेला नाही, नाहीतर काल पण पाऊस आलता, थोडा आलता, पण आज आलेला नाही बहुतेक. पण संध्याकाळी काही सांगता येत नाही, पाऊस येऊ शकतो. तर चला आता खाली जाऊ आपण. आणि खाली जाऊन विशेष म्हणजे बघा आता आपलं मस्त खाली जाऊन मी उडीद आणणार आहे. उडदाचं बघायचं खाली जाऊन. आता चाललेलो आहे मी खाली. ही वाट आहे पुढं अशी आणि ह्या वाटाने मस्त आता जातो पुढं. इकडं आता दुपारच्या वाजल्या 2-3 वाजल्यात बघा, 3 बराबर 2:52 झालेले आहेत. आता मस्त तिकडं जाऊन रानात काय आहे काय नाही हे सर्व काही बघतो, तपासणी करतो काय आहे रानात काय नाही. तुम्हाला हे पण सगळं सविस्तर दाखवणार आहे मी, रानात काय आहे, गुरं तिकडं चरतायत आपले, सगळं सगळं काय. आपला मोबाईल चांगला नसल्यामुळं, कॅमेरा चांगला नसल्यामुळं व्हिडिओ चांगले येत नाहीत, नाहीतर भरपूर व्हिडिओ बनवण्यासारखं आहे. तर फर्स्ट क्लास असा व्हिडिओ आपला होणार आहे. तरी पण इकडं क्लिअरिटी नसल्यामुळं चांगलं दिसत नाही. इकडून असंच बघा आता खाली जायचं आहे रानात. तर मी जातोय दमादमाने रानात जाऊन तुम्हाला सर्व काही हकीकत दाखवतो मस्त व्हिडिओच्या माध्यमातून. नदीसुद्धा तुम्हाला आता मी आज दाखवणार आहे याच व्हिडिओमध्ये. चालू तुम्ही तोपर्यंत चालू ठेवा. आता मी आलेलो आहे मित्रांनो सोंडावर. सोंडावर येऊन मी आता रानात चाललेलो आहे. त्या दिवशी इकडं आलतो, तुम्हाला सांगितलं होतं मी सोंडावर आलो आहे बरं का. सोंडावर आलो आहे तर आता लवकरच व्हिडिओ बनवणार होतो, पण टाईम म्हणजे चार्जिंग नव्हती मोबाईलला, त्यामुळे चार्जिंग लावत बसलो. आणि आता जाऊन मस्त खाली तुम्हाला नदी विधी सगळं दाखवतो एक बार. एकदा मला खाली कोण आहे का नाही माणसं बघू द्या, म्हणजे कसं बोलायला आपलं निवांत वाटतं. माणसं नसले की बोलायला काही हरकत नाही. इकडं बघा असं इतकं भारी वातावरण, वारं सुटलंय, मस्त एकदम कडक वातावरण झालेलं आहे. आणि इकडं जायचं आहे खाली आता नदीत. तर नदीत जाऊन तुम्हाला मी दाखवतो. हे बघा बघा मित्रांनो, आता आपण चाललेलो आहेत खाली. मी कॅमेरा पुसलेला आहे आणि आता थोडंसं क्लिअर दिसतंय. आता जाऊया आपण खाली असंच हळूहळू. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा पुढचं हे सगळं सिस्टम आहे आणि मस्त एकदम पाणी आलेलं आहे कडक नदीला, त्याला चौकड पाणी आले मित्रांनो. बघून घ्या, इकडं बंधारा आहे, तुम्हाला हे खाली दिसतच असेल, हे बंधारा आहे. हे बघा फुल भरलेला आहे एकदम. आणि कसा वाटतोय बंधारा. अरे बापरे, इथं काहीतरी होतं मित्रांनो खाली, पण मला दिसलं नाही. तर जाऊ द्या, आता आपल्यापाशी वेळ कमी, वेळेच्या अभावात आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर चला चला म्हणजे आता चला. हे बघा, हे असे डोंगर आहेत आणि इकडं उतरावं लागते. हे बघा, अरे बापरे, हे कोण असंच आता जायचं. इकडं चाललोय मी आता थोडक्यात. बघा असंच आता जाणार आहे खाली या वाटानं. आता नदीत यायलाच लागलोय, 2च मिनटात नदी येते, तर तोपर्यंत तुम्हाला मी नदी दाखवतो. हे बघा मित्रांनो, आता खाली आलो, इकडे सीताफळी दिसायला लागल्या. आता आपण जस्ट नदीत पोहोचणार आहोत. नदीत गेलं की तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो. इकडे सीताफळी पण, हे बघा सीताफळी, मस्त सीताफळं आलेत. पिकाय लाल व्हायला लागले, डोळे उघडायला लागलेत, नंतर मग ते आता पिकतील. तर तुम्हाला पुढचा कॅमेऱ्याने दाखवतो. हे बघा इकडं कसं एकदम झकास वातावरण झालं आहे आणि नदीला पाणी आले, कसं झापूक झुपूक पाणी आले, हे दिसतंय ना तुम्हाला. हां, हे बघून घ्या कसं पाणी आलं नदीला, खतरनाक म्हणजे खतरनाक पाणी आले, आहे की नाही? कसं पाणी तुम्हाला दाखवलं का नाही मी पाणी आलंय म्हणून. तर आता या पाण्यातून आपल्याला पलीकडे जायचं आहे. तर पलीकडे जाण्यासाठी आपल्याला पाण्यात उतरावं लागेल पहिली गोष्ट, आणि पाण्यातून जावं लागेल. हे बघा आता मी चाललेलो आहे पाण्यातून, तुम्हाला दिसतंय का हे पाण्यात उतरलेलं आहे. हे इकडून मस्त एकदम, हे बघा सीन झाला आहे आता मस्त. आता जायचं रानात, मस्त तुम्हाला तिथलं पण व्हिडिओ करून दाखवतो. रानात काय आहे काय नाही, विहीर कशी आहे आपली, सगळं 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 तुम्हाला डिटेल्समध्ये आज मी सांगणार आहे. मोठा व्हिडिओ होऊ द्या, पण कसं थोडीशी प्रॉब्लेम आला होता मित्रांनो, स्टोरेज भरलेलं होतं. आता मी अख्खं डिलीट मारलं 3 GBचं खचाक दिशेने एका मिनटात 3 GB. इकडं बघा, आता मी नदीने चाललो आहे. भरी मोठे मोठे झाड आहेत इकडं, हे बघत असाल, लय खतरनाक झाड आहेत. आणि पाहायला बी एवढं इथं पाण्याचा ढव आहे ह्यो, असला डेंजरस दिसते ना, विचारू नका, खतरनाकच. अरे बापरे, इकडं त्या पाण्यात मासे पण आहेत, खेकडे पण आहेत, सगळं काय आहे याच्यात. तुम्हाला नसतील दिसत पण मला दिसते. आहा हा हा. आता मी जातो भुरभुर. इकडं बघा कसे मासे पळतायत. अरे बापरे, पडायला लागलो होतो मी. आता जातो आता असंच नदी नदीनी पाण्यात उतरलो. हे बघा आता आता गेलं पाणी, तर मी इकडं पुढं चाललोय बरं का. पुन्हा अजून आपल्याला वाटा आडवं पाणी येतंय बघा हे. ह्या पाण्यातून पुन्हा अजून पलीकडे जायचंय. या आहा, कसं आहे, लय खतरनाक पाणी हे <laughs> बरं का मित्रांनो. एकदम असलं डेंजरस पाणी, कसं वाटल तसं नाही, एकदम खतरनाक. इकडे कसं पाणी वाहतंय, हा हा हा, पाणी वाहतंय, हा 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 हा, झापूक झुपूक पाणी वाहतंय, झापूक पाणी वाहतंय, झापूक झुपूक पाणी वाहतंय, झापूक झुपूक पाणी वाहतंय, झापूक झुपूक, आणि पाणी येतंय झुपूक झुपूक. तर जस्ट आता मी नदीतून वर निघलो इकडं पटांगणाला, आणि आता आपलं रान थोड्याच अंतरावर आहे, एक अर्धा किलोमीटरच्या अंतरावर आहे आपलं रान. आणि मी तुम्हाला आपलं रान इकून दाखवणार आहे इकडं. इकडं रान आहे आपलं. कसं काय कॅमेरा निघत नाही अरे. हां, तर जाऊ द्या आता, ती मला फोटो काढायचा होता त्या ह्याच्यात. इकडं ह्याने दिसन, इकडं थोड्याच अंतरावर आपलं रान आहे मित्रांनो. तर आता मग जाऊया रानात, तुम्हाला मस्त रानात गेलं की व्हिडिओ चालू करतो आणि सगळी माहिती दाखवतो.
कसं काय कसं कसं काय आपल्या रानात उगलं आहे, काय उगलं आहे आणि सोयाबीन किती काय. हे बघा मित्रांनो, पाकोळ्या किती उडत आहेत इथं, तुम्हाला दिसत असतील याच्यात. दिसत आहेत का? हां, ह्या हे दिसत आहेत इकडे, हे इथं उडत आहेत. कसल्या भारी वाटतात पिवळ्या पाकोळ्याचा, मस्त बघायला वाटतात बरं का मित्रांनो. खरंच नजारा बघण्यासारखा आहे, बघण्यासारखा आणि दिसण्यासारखा पण. व्हिडिओ रोज बनवायला पाहिजे, खरं आहे का नाही? माझं काय होतं, मी रोज व्हिडिओ टाकत नाही. रोज व्हिडिओ टाकला पाहिजे. जे आपल्याला बोलायचं ते बोलायचं, जे मनाला वाटेल ते टाकायचं याच्यावर. पण इतरांच्या भावना दुखवल्या नाहीत पाहिजे, मन दुखवलं नाही पाहिजे, असं टाकलं पाहिजे. नाही तर उगं काहीतरी टाकायचं आणि व्हिडिओ बनवायचा, हे काय कामाचं नसतं मित्रांनो. आता तुम्ही इकडं बघत असाल, मी मोबाईल ठेवलेला आहे, कारण इथं एक दगड आहे आणि त्या दगडावरती मी मोबाईल ठेवला आहे. इकडं आलो आहे कारण 2 मिनटं म्हणलं तुम्हाला बोलावा, निवांत मोबाईल ठेवून खाली. <coughs> खोकला लागला मित्रांनो. इकडं नदी, सगळं परिसर आहे एकदम मस्त कडक. आपल्या रानात काकड्याता, गवार येता, वांग येतं, उडीद आहे, भोपळा, भेंडी, लसण नाही, फक्त कांदा बी होता थोडासा, पण लई नाही, थोडं थोडंच आहे आपलं खायापुरतं माळव बनवलेलं आहे. आणि विहीर आहे, सगळं सगळं तुम्हाला डिटेल्समध्ये मी सांगणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. कसं आहे, झापूक झुपूक झापूक झुपूक.
तर हॅलो गाईज, हे बघा डबल पुन्हा आपल्या रानात आलेलो आहेत आपण. आणि इकडं विहीर आहे, विहिरीचं हे खांदलेलं भराव टाकलेला आहे. आणि हे भराव तुम्ही बघत असाल, ही विहीर आली आपली. आता विहीर बघा कशी गच भरलेली एकदम टाईटमध्ये, आणि गच भरलेली ते रानात आलो आहे. आता ही साडी लावलेली आडवी आणि ही गिन्नी गोल गवत आहे. तर गिन्नी गोल गवत तुम्हाला दाखवतो. आणि मिरची, भेंडी, वांगे, टमाटे हे सगळे आपल्या रानात. हे बघा आता इथं आई ही करते उडीद बडीती इकडं. आणि हे सोयाबीन आहे आपली, ती तिथं पुढं तुम्हाला दिसत असेल ती आई आहे. आणि इकडं हे बघा काकड्याचा येल आहे, भेंडी, गवारी, काकड्याचा येल, पुन्हा अजून टमाटे, वांगे. हे बघा वांगे, ही भेंडी आहे. आणि इकडं वर काकड्याचं येल आहे. आणि ही आहे आपली सोयाबीन. कशी वाटली सोयाबीन? एकदम खतरनाक आहे का नाही? आता मी आईकडे चाललो आहे, थांबा 2 मिनटं, आता आईकडे जातो मी. आणि हे बघा आता इथं आईकडे चाललेलं आहे. आई काय करते आपण पाहूया. हे बघा आता मी आईकडं आता कॅमेरा करतो, तर आई काय करते, आई आता उडीद बडी होती.
उडीद बडवी ती तर हे बघा आता ती थांबलेली, आता बडवीनच उडीद आणि तेवढा बडवीला आहे. आता मी पुढं तुम्हाला आंब्याचे झाडं, पुन्हा गिन्नी गोलगवात, सोयाबीन हे सगळं दाखवतो एक एकूण तार. हे बघा ही चुंबडे काढले आहेत, म्हणजे त्याला म्हणतात तसले उडीदाचे काढून ठेवलेले आहेत आणि पावसामुळे ठेवलेत. हे बघा हे आंबे आपले कसे काठे लावलेत, आंबे लवून गेलेत, म्हणजे त्याला फळ नाही आलं पण त्याच्या पाल्यानेच लवून गेलेले आहेत ते वजाने. हे बघा सोयाबीन आहे, कडाप्या म्हणतात ते मागाच्या ह्याला, आताशी लक्षात आलं. हे पुढं बी तुम्हाला दाखवतो उडदाच्या कडाप्या. ही बघा उडदाची ही कडापी आहे आणि ही उडीद आहेत. इकडे दिसत असेल तुम्हाला. आता असं झालेलो आहे मी इकडे. हे बघा आपलं गिन्नी गोल, वांगे हे ते सर्व लावलेले आहे आपण रानात. आणि आता असंच पुढं गेल्यावर फणसचं झाड आहे इथं एक. हे बघा इथं कोपऱ्यावर दिसत असेल हे फणसचं झाड आहे. आणि आता इकडं आपली जमीन इथवरच आहे, इकून बघा इथवरच आपली संपली आणि इथून चुलत्याची लागते पुढं. आता तिथून पुढची तुम्हाला इकडं पण दाखवतो कॅमेरा करून आणि इकडं पण दाखवतो. हे बघा इथवरच आहे, हे सगळा आपली सोयाबीन आहे. इकडे सगळी दिसत असेल तुम्हाला, सगळी सगळी सोयाबीन आहे. आणि ही बघा इथवरच आहे आपल्या इकडं, इथून तुम्हाला दिसत असेल त्या झाडापर्यंतच आहे. आणि इकडं पण इथवरच आहे ह्या गिन्नी गोल आणि इथून पुढं चुलत्याच आहे ह्या झाडापर्यंत. इकडं सर्व काही आपलंच आहे, हे तुम्हाला दिसतंय ते. थोडंसं रान आहे, जास्त नाही, गरिबाचं रान किती असणार, त्यामुळं रान बघून घ्या. आणि मित्रांनो कसं वाटतंय ते नक्की सांगा. हे आहे आपलं रान आणि मी पुढचा कॅमेरा चालू करतो.
त्यामुळं यावं लागलं. हे बघा शेंग मी टोकरली, तोडून घेतली, पण सगळी किडकीच आहे. आळ्या त्या दोन आळ्यामुळं खाऊ वाटत नाही. तर मी असंच काय करतो, वरच्या रानात जातो आणि तुम्हाला दाखवतो बरं का. काकड्या आणि ते तुम्ही मागाशी बघितले का नाही, त्या डिगुऱ्यावर काकड्या होत्या, तिथं आई ही करीत होती भेंड्या मस्त. हे बघा याला चवळीच्या शेंगा म्हणायच्या, याला चवळीच्या शेंगा आहेत हा. अशा खाते त्याला. तुम्हाला पहिल्यांदाच आल्या आल्या मी विहीर दाखवली, गिन्नी गोलगाव दाखवलं, भेंडी, गवारी, पण अजून वांगे सगळं दाखवलं का नाही. हे आहे आपलं थोडक्यात पसारा. आता मी तुम्हाला अजून बरंच काही दाखवायचं आहे, बोलायचं आहे व्हिडिओमध्ये, पण थोडक्यात व्हिडिओ व्हावा यासाठी इथं स्टॉप करतो. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.